निरनिराळ्या सर्वेनुसार महाराष्ट्रात भाजपचा सहा ठिकाणी पराभव होणार आहे, तर भारतीय जनता पक्ष लढवित असलेल्या पंधरा ठिकाणी अगदी काटेकी टक्कर होणार आहे. भारतीय जनता पक्षाने या निवडणुकीत अगदी दिग्गज उमेदवारांना जरी उतरवले असले तरी त्यांची देखील दमछाक झालेली आहे. यावरून असे दिसते की महाराष्ट्र हा भाजपला जड जाताना दिसत आहे. आता महाराष्ट्र हा भाजपला जड का जात आहे हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. महाराष्ट्र भाजपला जड जाण्याचं पहिलं कारण आहे ते म्हणजे भारतीय जनता पक्षाची शेतकरी विरोधी निर्माण झालेली प्रतिमा. भारतीय जनता पक्षाच्या काळामध्ये शेतकऱ्यांच्या मालाचे भाव सतत पाडले गेले. सोयाबीनचे पाडलेले दर, दुधाचे पाडलेले दर, कांद्यावर घातलेली निर्यात बंदी, ऊस उत्पादक शेतकऱ्यांची झालेली पिळवणूक, कापसाचे पाडलेले दर या सर्व कारणामुळे भारतीय जनता पक्ष हा शेतकरी विरोधी आहे अशीच प्रतिमा महाराष्ट्रातील शेतकऱ्यांमध्ये निर्माण झाली. महाराष्ट्र भाजपला जड जाण्याचे दुसरे कारण म्हणजे मराठा आरक्षण. मराठा आरक्षणावर भारतीय जनता पक्षाने अजून देखील ठोस भूमिका घेतलेली नाही. त्यातच मनोज जरांगे पाटील व devendra fadnvis या दोघांमध्ये आरक्षणावरून चांगलाच सामना रंगला होता. अंतरवाली सराटीमध्ये मराठा आरक्षण कार्यकर्त्यावर लाठी हल्ला झाला, त्यातही भारतीय जनता पक्षाचा हात असल्याचे बोलले गेले. तर आरक्षण विरोधी नेहमी सतत कोर्टात जाणारे गुणरत्न सदावर्ते हे देखील भारतीय जनता पक्षाचेच असल्याचे बोलले जाऊ लागले. त्यामुळे भारतीय जनता पक्ष हा मराठा आरक्षण विरोधी आहे अशी प्रतिमा महाराष्ट्रामध्ये निर्माण झाली. महाराष्ट्र भाजपला जड जाण्याचे तिसरे कारण आहे ते म्हणजे भारतीय जनता पक्षाची भ्रष्टाचार विरोधी भूमिका. महाराष्ट्रातील तमाम भ्रष्टाचारी लोकांवर कारवाई व्हावी अशी सर्वसामान्य लोकांची भावना आहे. पण भारतीय जनता पक्षाचे सरकार आल्यापासून भारतीय जनता पक्ष फक्त विरोधी पक्षातील लोकांवरच कारवाई करते आणि तो जर नेता आपल्या पक्षात आला तर कारवाई थांबते. भारतीय जनता पक्षाची ही भूमिका महाराष्ट्रातील लोकांना पटलेली नाही.
आणि महाराष्ट्र भारतीय जनता पक्षाला जड जाण्याचं चौथं कारण आहे ते म्हणजे महाराष्ट्रातील शिवसेना व राष्ट्रवादी काँग्रेस हे दोन पक्ष फोडले गेले आणि याच्या पाठीमागे भारतीय जनता पक्षाचा हात असल्याचे वारंवार बोलले गेले. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते हे कमेंट करून नक्की सांगा व व्हिडिओ आवडला तर लाईक करा. धन्यवाद.